न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव दत्तात्रय खेमनर यांच्यावर shrirampur belapur रस्त्यावरील एका कार वॉश सेंटरसमोर अज्ञात युवकांनी प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. खेमनर यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला आहे. या प्रकरणी खेमनर यांनी प्रकाश चित्ते आणि त्यांच्या belapur येथील समर्थकांवर आरोप करत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची आणि स्वतःला police संरक्षण देण्याची मागणी केली आहे. सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास belapurच्या दिशेने आलेल्या 7 ते 8 तरुणांनी खेमनर यांच्या गाडीला अडवून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यावेळी त्यांनी खेमनर यांच्या गाडीवर एक लाकडी दांडाही फेकला. मात्र खेमनर यांनी प्रसंगावधान राखत गाडीत बसून रस्त्याच्या विरुद्ध दिशेने निघून गेल्याने हल्लेखोरांचा डाव फसला. या घटनेनंतर दत्तात्रय खेमनर यांनी मुल्ला कटर प्रकरणातील दबावतंत्र उघडकीस आणल्यामुळेच आपल्यावर हा हल्ला झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. हा हल्ला प्रकाश चित्ते आणि त्यांच्या समर्थकांनी घडवून आणल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
आज सकाळी मी belapur रोडला Sameer service station car wash centre आहे, त्या ठिकाणी माझी कार वॉश करण्यासाठी गेलो होतो आणि मी त्या ठिकाणी फोनवर बोलत असताना अचानक मला एक 10 वाजून 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती belapurच्या दिशेने 3-4 मोटरसायकलवरती दांडे घेऊन तरुण माझ्याकडे आले. त्यातल्या एकाने मला दांडा फेकून मारला, त्यातला दांडा फेकून मारला, हे आरामखोर थांब थांब तुझ्याकडे पाहतो असे म्हणून शिवगाळ करू लागली. शिवगाळ केल्यानंतर मी संबंधित त्या ठिकाणी माझ्या कारमध्ये बसून मला त्या ठिकाणी कल्पना आली की या संबंधित लोक माझ्याकडे हल्ला करण्याच्या दृष्टिकोनातून माझ्यावर अटॅक करत आहे. ते मला ही कल्पना पुढची आल्यामुळं मी ताबडतोब प्रसंग सावधान राखून गाडीमध्ये बसलो आणि सेल्फ मारला. तिथं ट्रॅफिक एवढी होती की अक्षरशः मला माझ्या साईडनं गाडी घेतला, मी अक्षरशः रॉंग साईडनं गाडी चालवत गेलो, परंतु ते पाठीमागून माझ्या गाडीचा हल्ला करत मागून शिव्यागाळ करत जोरजोरात मोटरसायकलवरती माझा पाठलाग करत होते आणि त्यात मी माझं स्वतःचं संरक्षण करून वाचवण्यासाठी म्हणजे माझ्या अंगावर कदाचित माझा ॲक्सिडेंट होऊन देखील त्यात माझी कदाचित माझा बरं वाईट झाला असतं. रॉंग साईडने मी गाड्या चालत होतो, पाठीमागून माझा ते पाठलाग करत होते आणि हा जो सगळा हल्ला आणि माझ्यावरती कटकारस्थान करून मला जीवे मारण्याचा जो प्रयत्न चालू आहे याचे मुख्य कारण असं आहे की आपण बघितलं असेल सध्या श्रीरामपुरातलं मुल्ला कट्टरचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणातील मुख्य फिर्यादी जी आहे महिला, दलित महिला आहे, त्या महिलेला कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी प्रकाश उद्दीन आणि त्याच्या काही चित्तेच्या काही समर्थकांनी दबाव टाकला होता. ते प्रकरण मी पूर्णतः उचललं आणि त्या प्रकरणामध्ये माझ्यासोबत सकल हिंदू समाजाच्या लोकांनी आम्ही ॲडिशनल साहेबांना निवेदन दिलं आणि मी माझ्या स्वतःच्या दैनिक खबरदार पुढारी वृत्तपत्रातून दररोज नवीन या ठिकाणी प्रभाग रोज भागावाईज batmya मी छापत असल्यामुळं या सर्व चित्ते समर्थक आणि जो कोणी त्याचा एक belapur आतील समर्थक आहे त्याच्यावर देखील मी पोस्ट त्या सोशल मीडियातून टाकली होती का व्याजाचे धंदे करून कशा प्रकारे गोरगरिबांचे रक्त शोषण करण्याचं काम याच्याकडून सुरू आहे. तो प्रकाश उद्दीनचा साथीदार आहे. अनेक प्रकरणामध्ये ते दोघं सोबत आहे आणि यांनी गेल्या 8 दिवसापासून आज मला माहिती भेटली, हा गेल्या 7-8 दिवसापासून माझ्यावर हल्ला करण्याचा याचा प्लॅनिंग होता. मी दर शनिवारी belapur ला दर्शनाला जातो, त्यावेळेस देखील यांनी हल्ल्याचं कटकारस्थान रचलं होतं. बरं, या लोकांचं गुन्हेगारी कनेक्शन आहे, यांच्या काही गुन्हेगारी टोळ्यांशी यांचं उठणं बसणं आहे, यांचा जो व्याजाचा धंदा आहे त्यामध्ये अनेक नागरिकांच्या वाहनं त्या ठिकाणी आवाच्या सव्वा व्याजाने त्या ठिकाणी लावले जातात. हे सगळं षडयंत्र कदाचित पेपरमध्ये येणार आहे किंवा पेपरमध्ये छापले जाणार आहे, आपला भांडाफोड होणार आहे. या दृष्टिकोनातून हा या ठिकाणी मला जीवे मारण्याचा प्रयत्न प्रकाश चित्ते आणि याचा जो belapur चा साथीदार आहे याच्याकडून खऱ्या अर्थाने सुरू आहे. मी आज या ठिकाणी संबंधित जे आरोपी का त्या ठिकाणी सर्व प्रकार घडला तो CC कॅमेऱ्यामध्ये आहे, त्यांच्यावर कायदेशीर फिर्याद या ठिकाणी आम्ही सकल हिंदू समाज, भारतीय जनता पार्टी आणि आमच्या पत्रकार बांधवाच्या वतीने दाखल करणार आहे. परंतु मी या ठिकाणी police खात्याला आणि माननीय SP साहेबांना विनंती करेन का या प्रकरणामुळे माझ्या जीविताला धोका आहे, त्यामुळे मला तात्काळ police संरक्षण द्यावे.
घटनेची माहिती मिळताच shrirampur शहर police ठाण्यात युवकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी आता police कुणावर कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. खेमनर यांनी पोलिसांकडे हल्लेखोरांवर आणि या हल्ल्यामागे असलेल्या संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून आपल्याला police संरक्षण मिळावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.